Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
लग्नाच्या आमिषानं 15 वर्षाच्या अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी उत्तर प्रदेशातील तरुणावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार 23 मे 2023 ते 10 जून 2024 या कालावधीत कोंढवा, गोवा आणि गुजरात येथे घडला आहे. याबाबत अल्पवयीन मुलीच्या 39 वर्षीय वडिलांनी मंगळवारी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार राजू गुप्ता याच्यावर IPC 363, 366, 376(2), 376N, POCSO कलम 4नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने फिर्यादी यांच्या मुलीसोबत ओळख केली. मुलगी अल्पवयीन असल्याचं माहीत असताना देखील तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिला लग्नाचं आमिष दाखवलं. पालकांच्या कायदेशीर रखवालीतून तिला त्यांच्या संमतीशिवाय पळवून घेऊन गेला. त्यानंतर मुलीला गोवा येथे घेऊन गेला. तेथून गुजरातमधील बडोदरा येथे राहणाऱ्या बहिणीच्या घरी घेऊन गेला. राजू गुप्ता यानं बहीण बाहेर गेल्यानंतर अल्पवयीन मुलीसोबत वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक एस सुरवसे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब.